घरच्या घरी कमी वेळात सोन्याचे दागिने स्वच्छ करण्याची सोपी पद्धत. सोनं हा धातू जन्मापासून मृत्यूपर्यंत जवळजवळ प्रत्येकाच्या जीवनात कोणत्या ना कोणत्या स्वरूपात येत असतो. संपत्तीचे प्रतीक मानले जाणारे, संस्कृती आणि परंपरेशी घट्ट जोडलेले आणि सौंदर्यवर्धक म्हणून अनमोल ठरलेले सोनं भारतीयांना विशेष जवळचं वाटतं. घरातल्या महिलांकडे असलेल्या दागिन्यांची संख्या कितीही असो, त्यात अजून एखादी नवी वस्तू जोडण्याची इच्छा कधीच कमी होत नाही. बांगड्या, मंगळसूत्र, चेन, अंगठ्या, कानातले—एखाद्या क्षणी वापरले गेलेले प्रत्येक दागिने एखाद्या भावना, प्रसंग किंवा आठवणीशी जोडलेले असतात. म्हणूनच जेव्हा हे दागिने त्यांच्या मूळ तेजाला मुकू लागतात, तेव्हा मनात एक विचित्र अस्वस्थता
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
निर्माण होते. दागिने म्हणजे फक्त सजावटीची वस्तू नाही, ते आपली शान, आपली आवड, आपली परंपरा आणि कधी कधी आपल्या भावनिक जडणघडणीचा एक भाग असतात. दागिने काळे पडण्यामागे अनेक कारणे असतात. दैनंदिन वापरात शरीरातून होणारा घाम, धूळ, प्रदूषण, हवा, रसायने आणि इतर अनेक गोष्टींच्या संपर्कामुळे सोन्याचा पृष्ठभाग बदलू लागतो. काही जणांना वाटतं की सोनं हा असा धातू आहे जो कधीच काळवंडत नाही, पण प्रत्यक्षात त्याच्यावर चढवलेली पॉलिश, मिश्रधातूचे प्रमाण, त्याचे डिझाईन आणि वापर यावरही त्याची चमक अवलंबून असते. ज्यांना दागिने सतत घालण्याची सवय असते त्यांना हे अधिक दिसून येते. विशेषतः हातातील अंगठ्या किंवा बांगड्या, कारण त्या सतत पाण्याच्या, साबणाच्या आणि विविध रसायनांच्या संपर्कात येत असतात. अनेकांना स्पष्टपणे जाणवतही नसतं की मेकअपमध्ये वापरली जाणारी उत्पादने, cream, moisturiser, perfume, foundation, setting spray ही सर्व देखील सोन्याच्या संपर्कात आली की त्याचे तेज कमी करण्याचे काम करतात. विशेषतः परफ्यूममधील अल्कोहोल आणि इतर रसायनांचा प्रभाव दागिन्यांवर सर्वाधिक पडतो. त्यामुळे अगदी नवेनवे दिसणारे दागिने काही महिन्यांतच निस्तेज दिसायला लागतात. आणि अशा वेळी लोकांना वाटतं की हे दागिने दुरुस्तीसाठी किंवा सफाईसाठी सोनाराकडेच न्यायला लागतील, पण सोनाराकडे जाणं म्हणजे वेळ, पैसे आणि त्रास ही भावना बहुतेकांच्या मनात असते. काही जणांना दागिने बाहेर देण्याची भीतीही वाटते, काही नुकसान होईल का, बदलून टाकले जातील का?
किंवा ते तसेच परत मिळतील का, अशा शंका सामान्यतः लोकांच्या मनात येतात. अनेक वेळा व्यस्त वेळापत्रकामुळे दागिने साफ करण्याचे काम पुढेच ढकलले जाते आणि शेवटी ते एखाद्या डब्यात ठेवून दिले जातात. वापर कमी, चमक आणखी कमी असं एक चक्र तयार होतं. मात्र सोन्याच्या दागिन्यांची मूळ चमक परत मिळवण्यासाठी घरच्या घरीही काही सोपे उपाय वापरता येऊ शकतात. आणि त्यासाठी ना महागडे रसायन लागतं, ना विशिष्ट कौशल्य. घरात सहज मिळणाऱ्या वस्तूंचा वापर करून अगदी काही मिनिटात दागिने पुन्हा चमकू शकतात. विशेष म्हणजे हे उपाय कोणत्याही प्रकारच्या सोन्याच्या दागिन्यांसाठी सहज लागू होतात, डिझाईन कितीही नाजूक असो वा दागिना कितीही जुना असो. यापैकी सर्वात सोपा आणि परिणामकारक मार्ग म्हणजे बेकिंग सोडा वापरणे. बेकिंग सोडा आपल्या स्वयंपाकघरात सहज आढळतो आणि स्वच्छता करणाऱ्या गुणांमुळे तो अनेक घरगुती उपयोगांसाठी प्रभावी मानला जातो. दागिन्यावरील काळपट थर हलक्या हाताने काढण्यासाठी तो अत्यंत उपयोगी ठरतो. कोमट पाण्यात एक चमचा बेकिंग सोडा घालून केलेली पेस्ट दागिन्यांच्या पृष्ठभागावर सहज काम करते. ही पेस्ट दागिन्यांवर लावल्यावर ती त्या भागातील घाण, पॉलिशवरचा थर आणि जमा झालेली रासायनिक प्रतिक्रिया कमी करते. पेस्ट दागिन्यांवर काही मिनिटे राहिली की तिचा परिणाम अधिक प्रभावी जाणवतो. यानंतर या मिश्रणात थोडी हळद आणि थोडे डिटर्जंट मिसळले की त्याची स्वच्छता करण्याची क्षमता वाढते. हळद ही नैसर्गिक जंतुनाशक आणि स्वच्छता करणारी घटक असल्यामुळे सोन्याला सौम्य उजळपणा देते. डिटर्जंट पावडर दागिन्यांवर चिकटलेली तेलकट घाण आणि घामाचे डाग सहज काढून टाकते. या मिश्रणात उकळते पाणी घातल्यावर ते संपूर्ण रासायनिक प्रतिक्रिया अधिक सक्रिय करते आणि दागिन्यांतील घाण मऊ होऊन सुटायला सुरुवात होते. दहा पंधरा मिनिटे दागिने या द्रवात ठेवले की त्यांच्यात स्पष्ट फरक दिसू लागतो. जर दागिने जास्त घाण झाले असतील तर त्यांना मऊ ब्रशने हलक्या हाताने स्वच्छ केल्याने त्यांच्या पृष्ठभागावर जमा झालेल्या सूक्ष्म धुळीचे कण किंवा कणखर थर सहज निघून जातात. हे करताना जास्त जोरात घासू नये, कारण नाजूक डिझाईन खराब होऊ शकते. पूर्ण प्रक्रियेनंतर स्वच्छ पाण्याने दागिने धुवून मऊ कापडाने पुसून घेतले की ते जवळजवळ नव्यासारखे चमकू लागतात. ही संपूर्ण प्रक्रिया केवळ दागिने स्वच्छ करण्यापुरती मर्यादित राहत नाही, ती दागिन्यांची आयुष्यकाल वाढवण्यासही मदत करते.
नियमित देखभाल केल्यास सोन्याची मूळ पॉलिश, त्याची गुळगुळीतता आणि चमक दीर्घकाळ तशीच टिकून राहते. लोकांना वाटतं की दागिने महाग असतात म्हणून त्यांची देखभाल हीही तितकीच क्लिष्ट असेल, पण प्रत्यक्षात योग्य पद्धत अवलंबली की हे काम अतिशय सोपे निघते. आपल्या दागिन्यांची काळजी घेणे म्हणजे फक्त चकाकी वाढवणे नव्हे, तर आठवणी जपणे देखील आहे. प्रत्येक बांगडी, अंगठी, मंगळसूत्र हे आपल्याला एखाद्या प्रसंगाची आठवण करून देतात, लग्नाची, वाढदिवसाची, नामकरणाची, एखाद्याच्या प्रेमाची किंवा घरात जोडलेल्या आनंदाची. म्हणूनच त्यांना पुन्हा चमकवणे म्हणजे फक्त त्यांचा रंग उजळवणे नव्हे, तर त्या आठवणींना पुन्हा ताजेतवाने करण्यासारखे आहे. आपल्या हाताने आपल्या घरात केलेली ही स्वच्छतेची प्रक्रिया दागिन्यांना नवजीवन देण्यासारखीच आहे. घरच्या घरी केलेला हा उपाय वेळ, पैसा आणि मेहनत तिन्ही वाचवतो. सोनाराकडे वारंवार जाण्याची गरज राहत नाही. शिवाय दागिने स्वतःच्या देखरेखीखाली स्वच्छ केल्यामुळे मनातही एक खात्री आणि समाधान राहते. आजकाल बाजारात दागिन्यांसाठी विशेष क्लिनिंग सोल्युशन उपलब्ध असतात, पण घरातील साध्या घटकांनी तेच कार्य अधिक सुरक्षितपणे आणि सोप्या पद्धतीने करता येते. सोन्याची चमक टिकवायची असेल तर दागिने वापरल्यानंतर त्यांना पुसून ठेवणे, परफ्यूम थेट दागिन्यांवर मारणे, मेकअप लावल्यानंतरच दागिने घालणे आणि पाण्यात भिजवण्याच्या प्रसंगांमध्ये ते काढून ठेवणे या छोट्या सवयी देखील मोठा फरक घडवू शकतात. पण जर दागिन्यांची चमक कमी झालीच तर वर सांगितलेला उपाय हा अत्यंत सहज आणि परिणामकारक पर्याय ठरतो. एका अर्थाने हा उपाय केवळ दागिने स्वच्छ करत नाही, तर लोकांना त्यांच्या वस्तूंबद्दल अधिक जागरूक बनवतो. कारण आपण एखाद्या गोष्टीसाठी कष्ट घेतो तेव्हा तिची किंमत अधिक जाणवते आणि तिला सांभाळण्याची दृष्टिकोनही बदलतो. सोन्याचे दागिने केवळ संपत्ती नव्हेत, ते वारसा असतात आणि पुढील पिढ्यांपर्यंत जातात. म्हणून त्यांची योग्य काळजी घेणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. हा घरगुती उपाय फक्त काही साध्या टप्प्यांचा एक समन्वय आहे, पण त्याचा परिणाम पाहिला की प्रत्येकालाच आश्चर्य वाटेल. सुरुवातीला थोडा संशय आला तरी एकदा करून पाहिल्यावर त्याचे फायदे अनुभवता येतात. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे हा उपाय सुरक्षित आहे, कारण यात अतिशय हलके आणि सौम्य घटक वापरले जातात जे दागिन्यांना इजा करत नाही. अशा प्रकारे आपल्या घरातील साध्या वस्तूंचा उपयोग करून सोने पुन्हा तेजस्वी, झळाळून दिसू लागते आणि आपण निर्भयपणे ते वापरू शकतो. एकदा ही पद्धत समजली की सोन्याचे दागिने काळे पडण्याची भीती मनातून निघून जाते आणि त्यांना साफ करण्यासाठी तज्ज्ञाकडे धाव घेण्याची गरज राहत नाही.
सुंदर, स्वच्छ, चमकदार दागिने वापरताना जो आनंद जाणवतो तो घरच्या घरी साध्या पद्धतीने प्राप्त होतो. हीच या उपायाची खरी किंमत आहे.